हाय गाईस, कशा आहेत तुम्ही सर्व? होप तुम्ही सर्व मस्त असणार. तर आज आहे क्रिसमस. तुम्हा सर्वांना आमच्या फुल फॅमिलीकडून मेरी क्रिसमस. आणि नवीन वर्षसुद्धा लवकरच येणार आहे टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह. तर ते चांगलं जायला पाहिजे. Two thousand twenty five two thousand twenty four खूप बेकार गेलेला, टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह तरी चांगला जाऊन दे, सर्वांचाच चांगला होऊन दे टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हमध्ये. तर आता मी ब्लॉग स्टार्ट करते आहे. मी ब्लॉगमध्ये सांगणार आहे का मी यूट्यूब चॅनल स्टार्ट केलेलं आहे, कशासाठी केलेलं आहे आणि तुम्हाला एक गोष्टसुद्धा आहे तीसुद्धा मी या ब्लॉगमध्ये सर्व काही शेअर करणार आहे. जर तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मला भरभरून प्रेम द्या. तर आमच्या चॅनलला सुद्धा वन मंथ कंप्लीट झालेले आहे आणि प्रेम करत जाऊ, असेच आम्ही पुढे सुद्धा होत जाऊ. तर आता मी ब्लॉगला स्टार्ट करू, चला. तर मी का यूट्यूब चॅनल स्टार्ट केलेलं आहे सर्व ब्लॉगमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. फुल ब्लॉग बघा तुम्ही, स्किप थोडाही करू नका. तुम्हाला बोर वाटत असणार तर प्लीज तुम्ही स्किप करा, नाही तर ब्लॉगला नको बघा तुम्ही या ब्लॉग. तर मी का यूट्यूब चॅनल स्टार्ट केलेलं आहे, मी यूट्यूब चॅनल यासाठी स्टार्ट केलेलं आहे. आमची एक लहानपणीची एक इच्छा होती माझी आणि तन्नूची की आम्ही कधी टी व्हीवरती दिसणार. तर आता आम्ही टी व्हीवरती सुद्धा दिसतो आहे. तुम्ही आम्हाला एवढे सपोर्ट करतात आहे आणि आम्ही एवढे मेहनत करतो आहे, म्हणून आता आम्ही टी व्हीवरती सुद्धा दिसतो आहे. आणि एक अशी पण एक होती की आम्ही असे वाटलेलं नव्हतं की आम्हाला की आम्ही टी व्हीवरती येणार आहे. आम्हाला असं वाटलेलं की आमचे सबस्क्रायबर वाढणारच नाही. खरं बोलते, आमचे सबस्क्रायबर वाढणार नाही, आपले व्ह्यूज जाणार नाही. आता आमचे आजचे खासे व्ह्यूजसुद्धा जातात आहे, चांगले व्ह्यूज येतात आहे. तिथे आमच्या एका ह्याच्यामध्ये ना आता आम्हाला मेसेज आलेला, तुमचा व्हिडिओ खूप चांगला जाते आहे, चांगला आहे. मला ह्याच्यामध्ये वाय टी स्टुडिओवरनं मेसेज आलेला, तुम्हालासुद्धा ते व्हिडिओ मी शेअर करणार आहे. आणि मी व्हिडिओ एडिट कशाने करते ते सुद्धा मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये सांगते. मी व्हिडिओ एडिट करते ना व्ही एनवरनं एडिट करते आणि मी थंबनेल आहे ना ते तुम्हाला पर्सनली एक ब्लॉग काढेन कशाने मी थंबनेल आणि ते फनी कॅरेक्टर्स वगैरे मी कुठून घेते ते सुद्धा आहे ना त्याच्यामध्ये थंबनेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व काय दाखवणार आहे. मी फक्त व्ही एनवरनं एडिट करते. सर्व यूट्यूबर जास्ती करून व्ही एनवरनंच एडिट करतात, मी सुद्धा व्ही एनवरनं एडिट करते. व्ही एनवरनं एकदम सोपं आणि सर्व काय ऑप्शनसुद्धा आहे व्ही एनमध्ये. तर आता मी ते सुद्धा तुम्हाला ते ब्लॉग पाहिजे असणार तर प्लीज तुम्ही मला कमेंट करा, त्यासाठी मी एक चांगला ब्लॉगसुद्धा काढणार आहे. तर आता मी तुम्हाला सांगते, आता कसे आता आम्ही ब्लॉगिंग व्हिडिओ वगैरे बनवतो आणि आमच्या चॅनलला सुद्धा वन मंथ कंप्लीट झालेला आहे. तुमच्या सपोर्टनी प्लीज तुम्ही मला असेच सपोर्ट करा आणि असेच आम्ही पुढे होत जाऊ तुमच्या सपोर्टनी.
तर आम्ही ना असे, मी पहिले ना असा हाताने व्हिडिओ शूट करायची, माझा ना हा पूर्ण हात दिसायचा, चांगला नाही दिसायचा. मी आहे ना आमची बाजूवाली काकी नाहीतर माझी एक फ्रेंड आहे, ते लोक आहे ना माझे चॅनल लावतात कधी कधी यूट्यूबवर, ते लोकंसुद्धा सर्च करतात माझे चॅनल, तर ते लोकंसुद्धा आमचे ब्लॉग बघतात. तर मी बघितलं माझा हात आहे ना असं खूप बेकार दिसतो तो. तर मी असं वा आम्हाला असं वाटलेलं की आता आम्ही एक ब्लॉगिंग स्टँड घेऊ करून. तर मी ब्लॉगिंग स्टँडसुद्धा घेतलेला आहे, तुम्हालासुद्धा दाखवला आहे त्याचं अनबॉक्सिंग करून. ते मी घेतलेला वन मंथ झालेला आहे, तुम्हाला फक्त दोन तीन दिवसांनी दाखवला. का की ना ते ब्लॉगमध्ये नाही फिट नाही होता आणि मोबाईल जास्ती स्टोरेज घेत होता, जास्ती एम बी घेत होता, म्हणून तुम्हाला दाखवलं नव्हतं. तर मी शेअर केलेलं आहे तरी पण. तर तुम्हाला कसं आवडला तुम्हीसुद्धा मला कमेंट करून सांगा मला ब्लॉगिंग स्टँड. तर आम्ही असे बनवतात ना, तर असे टी व्हीमध्ये ना ब्लरसुद्धा दिसत असणार तुम्हाला. तर एवढा काय स्टोरेज एम बी वगैरे या फोनमध्ये एवढा काय नाही आहे. मी हा फोन ट्वेंटी फाय थाउजंडला घेतलेला आहे, एम आयमध्ये घेतलेला आहे, म्हणजे लोन काढून घेतलेला हा फोन होता, माझ्या मम्मीने घेतलेला आहे मला. तर त्याला झाला आता दोन वर्ष झालेले आहेत हा फोनला. तर आता नवीन तन्नू फोन घेणार आहे, नवीन फोन काय माहिती कुठला घेणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही एडिट करू. त्याच्यामध्ये आहे ना गाईस तुम्हाला सांगू फोर के असणार आहे त्याच्या फोनमध्ये ना, मी बघितलं आहे त्याच्यामध्ये ना फोर के ब्लॉगिंग आपण काढणार तन्नूचा कधी नवीन फोन आला तर. तर होप्स करून ते घ्यायला पाहिजे नवीन फोन. तर आता बघू. आणि ना आम्ही एक ना दिवस काहीच असेच आम्ही मेहनत करू आणि तुम्ही आम्हाला असेच सपोर्ट करा. आम्ही बोलायचे आम्ही कधी हे पाहिजे ते पाहिजे, सर्व काय भेटते आपल्याला गाईस, खरं बोलते शपथ, आपल्याला ना सर्व काय भेटते, असं नाही की काय भेटत नाही, देवाकडनं सर्व काय आपल्याला भेटलेलं आहे. आम्ही तुम्हाला सांगू खरं एक गोष्ट सांगते मी तुम्हाला, आमच्याकडे ना पहिला ते बटनवाले फोन होते, आम्ही असे बघायचे. आमच्या इकडे ना बाजूची इकडेच फ्रेंड आहे, तिला असे व्हिडिओ वगैरे यायला नाही आवडत म्हणून तिला आम्ही घेत नाही. मी ना लोकांना विचारून बोलते, तुम्हाला माझ्या चॅनलवर यायचं आहे तर या, नाहीतर जबरदस्तीने येऊ नका. आपल्याला काय आहे, जबरदस्तीने कोणाला बोलवायचं नाही, मनाने यायचं आहे ना मनाने या, नाहीतर नको या. तर आम्ही आहे ना असे फोन वापरायचे आणि तिच्याकडे ना असे टॅब वगैरे असायचं. आणि इकडे सुद्धा आहे ना माझी एक फ्रेंड यायची बाजूला लहानपणी, ते दोघांकडे असे टॅब असायचे. आणि ना ते दोघे पहिले लहानपणी लहान मुलं असेच असायचे पहिला. आत्तासुद्धा आम्ही असे आहेत की कुठली गोष्ट आणली तर पहिला आपण यूज करणार, नंतर दुसऱ्यांना देणार. तर ते लोक असेच करायचे आणि आम्ही असे छोटे छोटे फोनवरती गेम्स वगैरे खेळायचे. तर अशी एक आमची एक इच्छा होती की आमच्याकडे कधी फोन येणार, असं टॅब येणार. तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ना मम्मीच्या कामात नाही असा एक टॅब भेटलेला आहे. एवढा मोठा टॅब होता, कुठली कंपनी होती ती नाही लक्ष द्या आता, आम्ही आता खूप छोट्या होते टायमाला, रेड कलरचा काहीतरी टॅब होता ते, तर ते सुद्धा भेटलेला. आम्ही बोलले ना भेटणार भेटणार करून टॅबसुद्धा आम्हाला भेटलेला गाईस. मग त्याच्यानंतर तो टॅब खराब झाला, मग नंतर ते लोकांनी सुद्धा नवीन फोन घेतलेला होता, असा कुठला तरी बटनचा काहीतरी होता.
तर आम्हाला एक अशी इच्छा होती की आमच्याकडे पण एक असं स्मार्टफोन यायला पाहिजे. कंटाळा आला बटनवाला फोन यूज करून. तेव्हा टिकटॉक यूज जास्ती व्हायचा. आम्हाला असं वाटायचं की आम्ही टिकटॉक बनवू जास्ती करून. आम्ही सुद्धा टिकटॉक बनवायचे, पण टिकटॉक बॅन झाल्याच्या नंतर आता इंस्टाग्राम आता आम्ही यूज करतो. तर असं आम्हाला वाटायचं की टिकटॉक पण आम्ही बनवलेले आहे. तर आता कुठे माहिती नाही कुठे चालू आहे टिकटॉक, इंडियाच्या बाहेर तरी चालू असणार की काय माहिती नाही. पण कोण असं वलकीचं असतं ना टिकटॉकवाला चॅनलचा असणार ना, त्याला बोलायचं आमच्या चॅनल यूट्यूबवर पण आहे आम्ही, आणि टिकटॉकवरती सुद्धा सर्च मारून आम्हाला बघायचं आहे आमचे रील्स लहानपणीचे कसे असायचे. मग ते झाल्याच्या नंतर मग आम्हाला एक विवोचा, ओप्पोचा काहीतरी विवोचा हा फोन भेटलेला, विवो वाय नाईन्टी थ्री भेटलेला होता त्या टायमाला. ते आम्ही तीन चार वर्ष तरी चालवला. पहिला माझ्या बहिणीने चालवला ते तीन चार वर्ष. ती कधी घेतलेली, ती कधी दहावीत गेली ना, नाही अकरावीत गेली तर ती ते फोन घेतलेला. मग ती बारावीत गेलीच्या नंतर ती तो फोन वापरत होती. व्ही व्ही आयचा नाही, व्ही आयचा नव्हता, ओप्पो काहीतरी व्ही आयचा, हा व्ही आयचा फोन होता तो. मग ते ती वापरली. मग त्याच्यानंतर मी वापरली एक दोन महिने. माझ्याकडनं ना गाईस खरं बोलते, माझ्या हातात ती गोष्ट आली ना, कुठलीही गोष्ट ती लवकरच खराब होते. अशी नाही की ती हे होते, लवकर खराब होते. तर त्याच्यानंतर कुठला फोन आल्यानंतर आम्ही असे बोलायचे की आम्हाला वायफाय पाहिजे, वायफाय घरी असा रिचार्ज मारून मारून खूप कंटाळा यायचा, पैसेसुद्धा लय वेस्ट जायचे रिचार्जमध्ये. तर आता आम्ही नवीन वायफायसुद्धा बसवले आहे. पण त्याच्यानंतर एक इच्छा, अशी एक इच्छा पण होती की आमच्याकडे एक नवीन फ्रीज यायची, नवीन टी व्ही पाहिजे, सर्व काय पाहिजे असं असं. तर ती सुद्धा इच्छा आमची थोडी थोडी मागून देवाकडनं आम्ही प्रार्थना करतो की आम्हाला ही इच्छा कर देवा करून. तर काहीच ही इच्छा खरी पुरी होते. असं नाही की मी असे फक्त हे बोलते, असं काही नाही आहे. प्लीज गाईज तुम्ही फक्त ना देवाचं नाव आपल्या मनात ठेवा आणि ना असं कुठल्याही मंदिरात तुम्ही जातात ना देवाच्या, तिकडे जाऊन शांतपैकी बसा. तुम्हाला असं ना रिलॅक्स फील होणार तिकडे काहीच खरं. तर मी सुद्धा ना माझ्या आज बाजूला आजी आहे ना, तिच्याबरोबर कधी कधी जाते मंदिरात वगैरे बसायला. मग तिकडे एवढा शांत वाटतं ना गाईज, तुम्हाला काय सांगू. तर आता आम्ही यूट्यूब चॅनलसुद्धा केलेलं आहे स्टार्ट. तर तुम्ही असेच आम्हाला प्रेम करत जावा, असेच आम्हाला हंड्रेड सबस्क्रायबर तर लग हंड्रेड व तुम्ही हंड्रेड पण केला ना आम्हाला बस आहे. तर आम्ही हंड्रेड सबस्क्रायबर झाले तर आम्ही सुद्धा सेलिब्रेशन करणार आहे, थोडाफार करणार आहे. हंड्रेड आमचे फर्स्ट टाईम आमचे हंड्रेड सबस्क्रायबर होणार आहे, म्हणून आम्ही सेलिब्रेशन करणार आहे. तर माझी ही इच्छा होती ती तुम्हाला सर्व काय माझ्या मनाची गोष्ट शेअर करायची होती. आणि तुम्ही हे सर्व आमचं किचनसुद्धा आम्ही नवीन बनवलेलं आहे. तर खरं कलरचं कामसुद्धा आम्ही केलेलं आहे. आमच्या बिल्डिंगमध्ये काही खूप लिकेज होते, एवढा लिकेज होते तर तुम्ही ना बघूनच एवढं हे होऊन जाणार. आमच्या पावसामध्ये पूर्ण हाल होते, झोपायचे हाल होतात. एवढा मोठा घर असून आम्हाला झोपायचा हाल होते पावसामध्ये. तर आता आमची न्यू बिल्डिंग बनणार आहे, आता काय एवढं काही टेन्शन नाही येणार आहे. थर्ड फ्लोअर असणार त्याच्यावरती.
तर आता आम्ही बघू, नाहीतर पुढे जाऊन आता हे घरसुद्धा दुसरं घर घेऊ. हे घर अशी इच्छा होत नाही की या घरातनं कुठे बाहेर पडावा. आमचे लहानपणी सर्व फॅमिली म्हणजे या बिल्डिंगमध्येच आहे. सर्व इकडे पहिलेचे लोक होते ना आमचे, म्हणजे पहिलेचे फॅमिलीज वगैरे होते ना, ते सर्व काय कुठे कुठे राहायला गेलेले आहेत. पण आता फक्त आम्हीच बाकी आहे, तीन चार जणच इकडे आहेत, नाही तर सर्व गेलेले. असं कोण नाही की पहिलेच इकडे आहे. तर दोन तीन जण फक्त इकडे राहिलेले आहेत मुश्किलनी, नाही तर ते पण आता थोड्या महिन्यानंतर ते पण सुद्धा लांब जाणार आहे आपल्यापेक्षा. तर हीच माझी एक इच्छा होती गाईस तुम्हाला सर्व काही सांगायची. <clears throat> जर तुम्हाला माझी ब्लॉग आवडला असणार तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मला भरभरून प्रेम द्या. माझी इंस्टाग्राम I D सुद्धा आहे ती बघा इकडे, Anuja Tivrekar, तर तिकडे जाऊन मला फॉलोसुद्धा करा. चला आता ब्लॉगला मी इकडेच एंड करते, तर बाय.